नमस्कार, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण गावरान पद्धतीने हरभरा डाळ घालून कांद्याची पात कशी करायची ते बघणार आहोत. ही पात बऱ्याच प्रकारे केली जाते. वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी घालून ही पात करतात, पण आज आपण सोलापूर पद्धतीने कांद्याची पात करणार आहोत. चला करूया. एक मोठी पेंडी कांद्याची पात घेतली, आधी धुवून घेतली आणि मगच चिरून घेतली. हा पातीचा कांदा पण चिरून घेतला. अर्धी वाटी हरभरा डाळ 1 तास आधी भिजत घातली होती, म्हणजे पातीमध्ये आपली डाळ चांगली शिजते. आता गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये एक पळी तेल घातलं. तेल तापलं की हा कांदा पातीचा आहे तो घालून घ्यायचा. कांदा थोडासा तेलावर असा भाजून घ्यायचा. कांदा भाजून झाला की थोडा बाजूला करायचा आणि बारीक केलेला लसूण यामध्ये घालायचा. हा लसूण पण तेलामध्ये थोडा भाजून घेऊया. लसूण घातल्यामुळे सुद्धा आपली पात एकदम चवदार छान तयार होते. लसूण परतून झाला, आता पात घालून घेऊया आणि हे पात या तेलामध्ये आपल्याला चांगली अशी मिसळून भाजून घ्यायची आहे. सगळ्या पातीला तेल लागलं पाहिजे अशी सगळी पात आपण तेलामध्ये चांगली मिसळून घेणार आहोत. आपली पात तेलामध्ये चांगली अशी मिसळून झालेली आहे. आता डाळीमधलं पाणी काढून घेतलं आणि डाळ घालून घेतली. 1 चमचा मिरची पावडर घातली, तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घाला. डाळ, मिरची पावडर, पात सगळं एकमेकात मिसळलं पाहिजे असं तळापासून आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता हे सगळं चांगलं हलवून झाल्यानंतर ताट झाकून ही पात आपण 5 मिनटं चांगली शिजवून घेऊया. थोड्या वेळाने ताट काढून बघायचं आहे आणि परत पात चांगली तळापासून आपल्याला हलवून घ्यायची आहे. असं 2 वेळा ताट झाकून पात शिजवून घ्यायची, म्हणजे डाळ पण शिजते, पात पण शिजते. आणि आता चवीप्रमाणे मीठ घालायचं. बघा, आधी पात कढई भरून होती आणि शिजल्यानंतर एवढीशी झाली आहे, म्हणून शेवटी पात शिजल्यानंतर कमी झाल्यानंतर मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यावर हे चांगलं बघा सगळं मी हलवून घेतलं आणि एक 2 मिनटं परत ताट झाकून ठेवलं. थोड्या वेळाने ताट काढून पात परत आपण चांगली हलवून घेऊया. बघा काय मस्त चमचमीत अशी आपली कांद्याची पात तयार झालेली आहे. तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपातीबरोबर खाल्ली तरी छानच लागणार आहे. एवढी भारी आपली ही कांद्याची पात लागते. तुम्हाला ही हरभरा डाळ घालून केलेली कांद्याची पातीची भाजी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माझा मनापासून आवडला तर तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.